शिकाऱ्याची कथा. शिकाऱ्याची कथा ही महाशिवरात्रीशी संबंधित एक प्रसिद्ध कथा आहे, जी एका गरीब आणि अज्ञानी शिकाऱ्याच्या जीवनात घडलेल्या एका महत्त्वपूर्ण घटनेचे वर्णन करते. ही कथा अनेक वेळा महाशिवरात्रीच्या निमित्ताने सांगितली जाते आणि तिचे तात्पर्य फार मोठे आहे. एक गरीब शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी जात होता. दिवसभर फिरूनही त्याला एकही प्राणी मिळाला नाही. थकून तो एका झाडावर चढून बसला, जेणेकरून त्याला रात्री विश्रांती घेता येईल आणि सकाळी पुन्हा शिकार शोधता येईल. ज्या झाडावर तो बसला होता ते बेलाचे झाड होते आणि त्या झाडाखाली एक शिवलिंग होते. हे शिवलिंग रात्रीच्या अंधारात शिकाऱ्याला दिसले नाही. रात्रीच्या वेळी शिकाऱ्याला तहान लागली. त्याने आपल्याकडील पाणी पिऊन घेतले, पण त्याची तहान भागत नव्हती. झाडावरची काही पाने तोडली आणि खाल्ली, पण त्याने त्याची तहान काही कमी झाली नाही. त्याने झाडाच्या फांद्या तोडण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्याला झोपायला जागा होईल. योगायोगाने तो ज्या फांद्या तोडत होता त्या शिवलिंगावर पडत होत्या. त्याचबरोबर त्याच्या हातातील पाण्याचा काही थेंबही शिवलिंगावर पडला. या संपूर्ण रात्री शिकारी नकळतपणे शिवलिंगाची पूजा करत होता. बेलाची पाने आणि पाणी त्याच्या नकळत शिवलिंगावर पडत होते. सकाळ झाली. शिकारी झाडावरून उतरला आणि शिकार शोधण्यासाठी जंगलात निघाला. दिवसभर फिरून त्याला एकही प्राणी मिळाला नाही. पण त्याच रात्री त्याला एक अद्भुत अनुभव आला. त्याला आत्मिक शांती आणि समाधानाचा अनुभव झाला. या कथेचे तात्पर्य हे आहे की भक्ती आणि श्रद्धापूर्वक केलेली पूजा नेहमीच फलदायी असते, जरी ती अजाणतेने किंवा नकळतपणे केली असली तरी. या कथेमध्ये शिकाऱ्याने अजाणतेने शिवलिंगाची पूजा केली, पण त्याच्या शुद्ध हेतूमुळे त्याला त्याचा लाभ मिळाला. या कथेवरून हेही शिकायला मिळते की भगवान शिव हे अत्यंत दयाळू आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या छोट्या प्रयत्नांनाही महत्त्व देतात. भक्ती आणि श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट वाया जात नाही.
हे या कथेचे मुख्य उदाहरण आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ही कथा विशेषत्वाने सांगितली जाते, कारण या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या कथेमुळे लोकांना भगवान शिव आणि त्यांची भक्ती यांचे महत्त्व समजते. कथा आवडली असेल तर साहित्यसार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.